पुणे महानगरपालिका आयुक्तांच्या अधिकृत बंगल्यातील काही साहित्य गायब झाल्याच्या तक्रारीनंतर महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. बंगल्यात दाखल होण्यापूर्वी इथं काय साहित्य होते याची माहिती नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पूर्वीचे आयुक्त राजेंद्र भोसले या बंगल्यात वास्तव्यास होते, त्यामुळे नेमकी जबाबदारी कुणाची होती हे आम्ही पाहत आहोत. या प्रकरणी लवकरच चौकशी करण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट संकेत दिले असून यामध्ये नेमकं काय घडलं याची सखोल चौकशी करून आवश्यक ती कारवाई केली जाईल असा विश्वास देखील आयुक्तांनी व्यक्त केला. महापालिकेच्या अधिकृत निवासस्थानातील साहित्य गायब होणं ही गंभीर बाब मानली जात असून प्रशासनाकडून योग्य ती कार्यवाही होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
सर, एक तक्रार प्राप्त आहे, काही तुम्ही राहायच्या यायच्या आधी या बंगल्यामधलं काही साहित्य गेलेलं आहे, चोरीला गेलंय, कोण घेऊन गेलंय, काय सगळं तक्रार?
नाही बघा, मी स्पष्ट सांगतो, 2 महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब आणि असं कुठलाही माहिती जे काही असं एस्टॅब्लिश्ड इन्फॉर्मेशन नाही आहे. एक्झॅक्टली काय माहिती आहे कोणाला म्हणजे बरोबर हे नाही आहे. त्या त्या आधारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे. Because मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या बंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही जेव्हा इथे आलो, आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतं, कारण मी 9 वर्ष राहिलेलो आहे जिल्हाधिकारी म्हणून. तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे यांना हे आमच्या घरामध्ये झाला सेट. थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम, काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं. माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याचं कुणालाही काही माहित नाही. शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेखची जबाबदारी, ते जबाबदार आहेत. मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही. ज्या ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेनन्सची, त्यांना सांगायला पाहिजे ना की आपण किती सामान आणले होते, त्याचे रेकॉर्ड कुठे आहे, ते कुठे गेला, हाच विषय आहे आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर.
सीसीटीव्ही सर, सीसीटीव्ही पण आपल्या इथे लागलेले आहेत, मग त्याच्यामध्ये ते
नाही नाही, ठीक आहे ना, मी त्याच्या एक चौकशी करून नक्कीच माहिती देतो.
पण सर, विद्युत विभागाने जे आहे ते इतर साहित्य आणि इतर साहित्यासाठी 20 लाखाची निविदाची प्रक्रिया सुरू केली आहे.
निविदाची प्रक्रिया असं नवीन नवीन नाही, ऐका ना, नवीन नवीन आता मी जेव्हा मी जॉईन झालो असा कुठलाही असा सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि 20 लाखच्या निविदा, ते मी विचारतो नेमके काय त्यांनी 20 लाखचं सामान घेतलं.
प्रक्रिया जी आहे ती इतर साहित्य गेलं केली का? नवीन साहित्य घेताय?
मी हे सगळे चौकशी
हाच सर प्रश्न तुमच्यावर अपेक्षा आहे पुणेकरांची की ही पारदर्शकता पाहिजे ना.
हा, हा.
हे म्हणतात विद्युत विभागाची जबाबदारी नाही, महापालिका भवन म्हणतात आमची नाही.
ते मी करतो बरोबर. बघा कसं आहे, कसं आहे, इथे आपल्या प्रशासकीय कामकाजमध्ये बरेच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे.
नेमकं या सगळ्या
हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला, ते मी करतो बरोबर.
ओके.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.